प्रश्न पहिला, क्रिकेट खेळात एका संघात किती खेळाडू असतात? पर्याय आहे ए नऊ, बी दहा, सी अकरा, डी बारा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी अकरा. प्रश्न दुसरा, फिफा वर्ल्ड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहे A hockey, B football, C basketball, D cricket. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी फुटबॉल. प्रश्न तिसरा, बॅडमिंटन या खेळात किती गुणापर्यंत सामना खेळला जातो? पर्याय आहे ए पंधरा, बी एकवीस, सी पंचवीस, डी तीस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी एकवीस. प्रश्न चौथा, सचिन तेंडुलकर कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? पर्याय आहे A tennis, B cricket, C football, D kho kho. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी क्रिकेट. प्रश्न पाचवा, ऑलिम्पिक स्पर्धा किती वर्षांनी एकदा घेतली जाते? पर्याय आहे ए दोन वर्षांनी, बी तीन वर्षांनी, सी चार वर्षांनी, डी पाच वर्षांनी. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी चार वर्षांनी. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. प्रश्न सहावा, कोरोना व्हायरस कोणत्या प्रकारचा रोग आहे? पर्याय आहे A bacteria, B viral, C fungal, D अनुवंशिक. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी व्हायरल. प्रश्न सातवा, डेंग्यू हा आजार कशामुळे होतो? पर्याय आहे ए डास, बी माशी, सी पाणी, डी अन्न. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए डास. प्रश्न आठवा, टी बी कोणत्या भागाला मुख्यतः प्रभावित करतो? पर्याय आहे ए यकृत, बी फुफ्फुस, सी हृदय, डी किडनी.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी फुफ्फुस. प्रश्न नववा, एड्स या आजाराचा प्रसार कशामुळे होतो? पर्याय आहे ए बॅक्टेरिया, बी विषाणू, सी फंगल, डी परजीवी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी विषाणू. प्रश्न दहावा, साप कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? ए सस्तन प्राणी, बी सरीसृप, सी पक्षी, डी उभयचर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सरीसृप. प्रश्न अकरावा, सोरायसिस या आजारात काय होते? पर्याय आहे ए त्वचेला फोड येतात, बी त्वचा जळते, सी त्वचा कोरडी खरडून निघते, डी त्वचेचा रंग काळा होतो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी त्वचा कोरडी खरडून निघते. तर असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रश्नांसोबत.